माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला, देवीच्या गडाला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला, देवीच्या गडाला. देवी राहते गडावर, तिला आहेत अठरा कर. देवी राहते गडावर, तिला आहेत अठरा कर. तिचं बसणं वाघावर, गड चढताना येतं गरड. तिचं बसणं वाघावर, गड चढताना येतं गरड. पाहून मन होतंय प्रसन्न वणीच्या देवीला. पाहून होत मन प्रसन्न वणीच्या देवीला, वणीच्या देवीला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या देवीला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला, वणीच्या गडाला. तिच्या पायात पैंजण तोडा, तिच्या हातात हिरवा चुडा. तिच्या पायात पैंजण तोडा, तिच्या हातात हिरवा चुडा. तिच्या नाकात शोभते नथ, भक्त दर्शनाला जाते तिथं. तिच्या नाकात शोभते नथ, भक्त जातील दर्शनाला तिथं. पाहून तिला आनंद आनंद झाला मनाला. पाहून तिला आनंद आनंद झाला मनाला. वणीच्या देवीला, वणीच्या गडाला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला, वणीच्या गडाला. तिला नेसायला हिरवी साडी, तिला नेसायला हिरवी साडी. तिच्या अंगावर चोळी पिवळी, तिच्या अंगात चोळी पिवळी. तिच्या गळ्यात गळसे लाल, कुंकू शोभे ग तिची तिरी, कुंकवाची शोभे ग तिला चिरी. तिच्या गळ्यात गळसरी, लाल कुंकवाची शोभे ती सिरी. वाकडी मान माघार पाहू पाहणं, वाकडी मान माघारी पाहणं, वणीच्या देवीचं, वणीच्या देवीचं. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या गडाला. तिचं माहेर खानदेश, येथे लोक दर्शनास. तिचं माहेर खानदेश, लोक येते दर्शनास. वणीच्या देवीला, वणीच्या देवीला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या देवीला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या देवीला. अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, वणीच्या देवीला. सप्तशृंगी माता की जय. धनई पुणई माता की जय.